सरकारकडून स्वामित्व योजना राबवण्यात येणार आहे आणि त्याचा शुभारंभ 27 डिसेंबरला होणार आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील जमिनीचे वादविवाद टाळण्यास मदत होईल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे.
वडिलोपार्जित शेकडो वर्षाच्या जमिनी, घरं डिजिटल पद्धतीने त्याचं कार्ड प्रत्येक नागरिकाकडे, गावठाणामध्ये, शेतकऱ्याकडे असलं पाहिजे, याकरता माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विचार केला आणि आधुनिक युगामध्ये आधुनिक डॉक्युमेंट मालकीचं असलं पाहिजे, याकरता माननीय पंतप्रधान मोदीजींनी ड्रोनद्वारे या संपूर्ण महाराष्ट्राचे सर्वेक्षण केलं. 30,515 गावं, ग्रामीण गावं यामध्ये या योजनेमध्ये डिजिटलाइज होणार आहे, त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे.
स्वामित्व योजना म्हणजे नेमकं काय त्यावर एक नजर टाकूया. जमिनीवरून होणारे वाद, घरपट्टीवरून होणारे वाद टाळण्यासाठी या योजनेची मदत होईल. गाव पातळीवरचे नकाशे तयार करण्यात येतील. पुढच्या पिढीकरता ऑनलाईन डॉक्युमेंट्स उपलब्ध होतील आणि गृहकर्ज घेण्यासाठी आणि व्यवसायासाठी या योजनेचा फायदा होईल. ग्रामीण आणि शहरी अशा 30,000 गावात ड्रोननं सर्वेक्षण केलं जाणार आहे. ड्रोन सर्वेच्या माध्यमातून प्रॉपर्टी कार्ड तयार करण्यास मदत होईल. आदिवासी गाव आणि मागास गावातही मोठा फायदा याचा होईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.